ताकदीनिशी आपली बाजू मांडण्यासाठी तिथं सक्षम अशा पद्धतीने होतं सर.
बरोबर. ठरलेला व्यापक कार्यक्रम होता, परंतु त्या कार्यक्रमाला आता ही अनाकलनीय जी राजकीय परिस्थिती ओढावलेली आहे किंवा दुसऱ्या अन्य काही कारणामुळं, तर त्यामुळे आज भेट होऊ शकलेली नाहीये. परंतु काळजी करू नका, निश्चितच आपली भेट होईल, आपल्याला यश मिळेल. अशा पद्धतीचा सकारात्मक आशावाद प्रत्येक प्रशिक्षणार्थीने मनामध्ये ठेवायचा आहे, कारण की आता आपल्याला वाट बघितल्याशिवाय सध्या तरी दुसरा कुठला विषय नाहीये. परंतु आंदोलनाची जी धार आहे ती सुद्धा कुठेही कमी होताना दिसत नाहीये. <clears throat> Tukaram बाबांनी स्पष्ट सांगितलं होतं ज्या वेळेला उदय सामंत साहेब यांच्याशी भेट झाली होती की तुम्ही जर आमची भेट घडवून नाही दिली किंवा तुम्ही तुमचा शब्द नाही पाळला तर आम्ही तुमच्या घरासमोर थेट मंत्री महोदयांच्या घरासमोरच हे आंदोलन करू. तर त्यामुळं माघार आता नाहीये, त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थींना न्याय मिळाल्याशिवाय, त्यांना रोजगार मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा नेतृत्वाचा निर्धार आहे.
नाही सर, आपण जेवढी ताकद लावतोय त्या ताकदीमध्ये प्रॉब्लेम कुठंच नव्हता.
तुकाराम बाबा.
फक्त प्रॉब्लेम एकनाथ शिंदे साहेब हे उपलब्ध नव्हते, याच्यामुळे प्रॉब्लेम होता.
बरोबर.
आणि वास्तविक पाहता सगळं आपलं पत्र किंवा आपलं जे नियोजन आहे, ह्यांचे पीए त्यांचे पीए
हा. हो.
जे बोलणं असतं ना, म्हणजे वेळ, लिगली वेळ.
हा. हो. बरोबर बरोबर.
हे काय नाही म्हणजे बाबा की नाही बोलला असा का प्रकार नाही.
हो. नाही,
माझ्याकडे सगळ्यांचे नंबर आहेत. हा.
हरकत नाही, हरकत नाही, होईल होईल सर्व व्यवस्थित.
त्यामुळे काय अडचण नाही. पण लय झालं तर उद्याच्याला संध्याकाळपत्र येतील किंवा मग 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे एक दोन दिवस मागं पुढे होईल.
हा.
पण आपल्याला पूर्ण ताकदीनिशी पुन्हा मुंबई वारी, पुन्हा भेट, पुन्हा बाकीच्या सगळ्या गोष्टी ठरणार आहेत, त्यात काही मात्र शंका नाही.
बरोबर. बाबा, आजच्या लाईव्ह मधला शेवटचा मेसेज जो आपण प्रशिक्षणार्थी बांधवांना देसाल.
1,01,000% आपला लढा जो आहे तो 100% पॉझिटिव्ह मध्ये आहे. मग आम्ही तुम्हाला सांगितलं की एक मिनिट तुम्हाला कागद दाखवतो. याच्यामध्ये एकच मिनिट.
हा. बाबा, त्यावरील मजकूर लक्षात नाही येणार, परंतु निश्चित महत्वाचा कागद असेल.
हो का? हो का? महोदय, माननीय मंत्री उद्योग मराठा भाषा महाराष्ट्र राज्य उदय सामंत, मंत्री उदय सामंत, संस्थापक अध्यक्ष श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांचे.
जोडलेले दिनांक महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 5/8/2025 रोजीचे निवेदन सोबत जोडलेले आहे. तर महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य परिषद यांचे अनेक दिवसापासून प्रलंबित असलेले मागण्या पूर्ण करण्याबाबत व निवेदनाद्वारे विनंती केली आहे. निवेदनातील रिक्त रास्त मागण्याबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून कार्यवाही होण्याबाबत विनंती आहे. मान्य श्री मंगल प्रभात लोढा, मंत्री, कौशल्य रोजगार उद्योग व नाविन्यता, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई यांना हे पत्र आहे. आणि दुसरं पत्र आहे की माननीय श्री तुकाराम बाबा महाराज यांची जे बैठक या संदर्भात एक पत्र आहे. असे दोन पत्र या ठिकाणी आपल्याला प्राप्त आहेत.
नाही, निश्चित निश्चित यश यश येईल आणि आपण प्रशिक्षणार्थी बांधवांनी देखील जो संयम राखलेला आहे, खरं तर प्रशिक्षणार्थी बांधवांच्या संयमाला सुद्धा सॅल्यूट आहे.
तर आपण आज मुंबईला येऊन मोकळ्या हाताने परत चाललो नाही.
बरोबर बरोबर.
आपल्याकडं पत्र आहे, याची दखल मंत्री महोदयाने घेतलेली आहे. त्यांनी पत्र काढले. पी बोलता आहेत, त्यांनी वेळ देत आहेत, त्यांनी आपलं ऍडजस्टमेंट रिक्वेस्ट करत आहेत की सॉरी सर, आज अशा पद्धतीने झालेलं आहे, म्हणजे तुम्ही कल्पनाच करू शकत नाही. आम्ही म्हणून नाही, असं काय नाही सर म्हटलं, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही बस आम्ही येतो परत म्हटलं, काय प्रॉब्लेम नाही काय.
बरोबर.
म्हणजे अनपेक्षित आहे, तुमची मीटिंग ठरलेली असताना देखील तुम्हाला मोकळ्या हाताने परत.